Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. सरकारची झोप उडवण्यासाठी बच्चूभाऊंचे शिलेदार ऐन रात्रीच्या वेळी ताकदीने सज्ज झालेत. बच्चूभाऊंच्या आक्रोश मोर्चासाठी सांगली जिल्ह्यातून जय्यत तयारी करण्यात आली आहे. विट्यातील शंभर फुटी रस्त्यावरून विट्यासह जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी यलगार दिलाय. प्रहारचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ सुतार यांच्या नेतृत्वाखाली प्रहारची फौज संभाजीनगरकडे रवाना झाली आहे.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे. हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे. जीतेंगे सारे दावे, सारे वादे जीतेंगे. जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे. जीतेंगे हर मंजर को, हर मुश्किल को जीतेंगे. जीतेंगे सबकी नजरें, सबके दिल को जीतेंगे. साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे. हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे. दावा है, दावा है, जीतेंगे. वादा है, वादा है, जीतेंगे.
दावा है, दावा है, जीतेंगे। वादा है, वादा है, जीतेंगे। हाथ छोड़ना मत, जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके औलाद चले तो जीतेंगे। हाथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। दावा है, दावा है, जीतेंगे। वादा है, वादा है, जीतेंगे। दावा है, दावा है, जीतेंगे। वादा है, वादा है, जीतेंगे।
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.